आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाल्यानंतर शहरामध्ये मोठा हिंसाचार घडला. शहरात पुकारलेल्या बंद दरम्यान संपूर्ण प्रशासन गाफील राहिल्यानंच हा हिंसाचार घडला असून पोलीस यंत्रणा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली दहशत निर्माण करत असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी मंत्री नितीन राऊत यांनी आज परभणीत केला आहे. तसंच झालेल्या हिंसाचाराची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि निरापराध व्यक्तींवरील कायदेशीर कारवाई थांबवावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. राऊत यांनी आज परभणीत भेट दिल्यानंतर जिल्हा प्रशासनाची भेट घेतली आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला आहे. याप्रसंगी माजी आमदार सुरेश वरपुडकर, अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, विजय वाकोडे, भीमराव हत्तीअंबिरे, नदीम इनामदार, सिद्धार्थ भालेराव, सुरेश गायकवाड, गौतम गवई, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती. तर नितीन राऊत यांनी सांगितलं की भारतीय संविधानाच्या शिल्पाची तोडफोड करण्यात आली, हे कृत्य करणाऱ्याची कसून चौकशी करावी, त्याला कोणी चिथावणी दिली होती का हे तपासून पाहावं, जेणेकरून या प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण आहे ते समोर येईल. बंद दरम्यान झालेली जाळपोळ, दगडफेक हे प्रकार घडायला नको होते. मात्र पोलिसांची गुप्तचर यंत्रणा कार्यरत असतानाही केवळ जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांच्या गाफीलपणामुळेच हिंसाचार झाल्याचा आरोप करत त्यांच्यावरही योग्य ती कारवाई करण्याची मागणी राऊत यांनी केली आहे. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार घडल्यानंतर परभणी शहरामध्ये दंगल उसळली होती. जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना झाल्या होत्या. त्यानंतर सायंकाळच्या सुमाराला वातावरण निवळलं. तर आज सायंकाळी पुन्हा एकदा अफवा पसरली आणि शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद करण्यात आली. मात्र नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. त्यांच्या आवाहनानंतर पुन्हा बाजारपेठ सुरळीत सुरू झाली आहे. परभणीच्या दंगल घडवण्यामागं मोठं षडयंत्र असल्याचा संशय आहे. या घटनेत पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भीमराव हत्तीअंबिरे यांनी, तर या दंगलीची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांनी आज पत्रकार परिषदेतून केली. परभणी शहरात झालेल्या जाळपोळ व तोडफोडीच्या घटनेनंतर आज आंबेडकरी नेते मंडळींची संयुक्त पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला भीमराव हत्तीअंबिरे, विजय वाकोडे, मिलिंद सावंत, सिद्धार्थ भालेराव आदींची उपस्थिती होती.
यावेळी हत्तीअंबिरे म्हणाले की तोडफोड व जाळपोळमध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय याचा आम्हालाही खेद आहे. व्यापाऱ्यांचं नुकसान भरून निघण्यासाठी तातडीनं पंचनामे पूर्ण करून नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. तर परभणीत घडलेल्या घटनेचं गांभीर्य मोठं आहे, त्यामुळं आमचा पोलिसांवर विश्वास नाही, पोलिसांवर दबाव आहे, त्यामुळं उच्च न्यायाधीशामार्फत या प्रकरणाची चौकशी व्हावी, पोलिसांकडून तपास काढून घेण्यात यावा व जाणीवपूर्वक आंबेडकरी वस्त्यांवर टार्गेट केलं जात आहे, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली दहशत पसरवली जाते, ती थांबवावी असं विजय वाकोडे यांनी म्हटलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
आज सायंकाळच्या सुमारास परभणी शहरातील एका महिलेचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली आणि ताबडतोब शहरातील बाजारपेठ पूर्णपणे बंद करण्यात आली. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी ही अफवा असून नागरिक व व्यापाऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं. अफवांना बळी पडून आपापली दुकानं बंद करू नयेत असं आवाहन देखील काळे यांनी केलं. परभणी शहरात झालेल्या जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणातील जखमी झालेल्या चार रुग्णांना जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेला आहे. यातील एका महिलेचा मृत्यू झाल्याची अफवा शहरात पसरली आणि बाजारपेठ बंद झाली. मात्र या उपचारार्थ दाखल करण्यात आलेल्या चारही रुग्णांची प्रकृती स्थिर असून कोणाचाही मृत्यू झालेला नाही. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. परभणी शहरात आज सायंकाळच्या सुमाराला अफवा पसरवून बाजारपेठ बंद करण्याचा प्रकार घडला आहे. पोलिसांचं संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण असून कुठेही आणि कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. पोलीस सर्वत्र नजर ठेवून आहेत, पोलीस दक्ष आहेत. त्यामुळंच नागरिक आणि विशेषतः व्यापाऱ्यांनी घाबरून जाऊ नये, आपापली दुकानं बंद करू नयेत. पोलीस परिस्थिती नियंत्रणात ठेवून आहे असं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी आज परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची भेट घेतली. परभणी पोलिसांनी आंबेडकरी वस्त्यांमध्ये सुरू केलेलं कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाल्याच्या घटनेनंतर हिंसा उसळून आली होती. याबाबतची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील भारतीय संविधान प्रतिकृतीची समाजकंटकानं तोडफोड करून विटंबना केल्याच्या निषेधार्थ आरोपींवर कडक कारवाई करावी, आरोपीची नार्को टेस्ट करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आज जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
अकरा डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंदला अचानक हिंसक वळण लागलं. या निषेध आंदोलनाला गालबोट लावण्याच्या प्रकाराची चौकशी व निरापराध लोकांना अटक केलेल्यांची सुटका करण्यात यावी, नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांचे योग्य पंचनामे करून शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आज डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे तसंच पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत गौतम मुंडे, सुधीर कांबळे, बुद्धभूषण हत्तीअंबिरे, उत्तम गायकवाड, प्रदीप जोंधळे, राजेश रणखांबे, मोती शिंदे, अजय रसाळ, मिलिंद घुसळे, मंचक खंदारे, अमोल धाडवे, अजय वाघमारे, आकाश गुळवे आदींची उपस्थिती होती. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दिपक केदार यांनी परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं आणि त्यांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. दंगलीच्या नावाखाली निरापराध महिला व विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत, चौकशी न करता दाखल केलेले गुन्हे चुकीचे असून तीनही एफ आय आर रद्द करावेत व संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या मास्टरमाइंडला अटक करावी, मागासवर्गीय वस्तीमधील कोम्बिंग ऑपरेशन थांबवावेत यासह त्यांनी विशेष विविध मागण्या केल्या आहेत. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी इथं संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, आंबेडकरी तरुणांवर आणि नागरिकांवर पोलिसांची होत असलेली दंडेलशाही थांबवावी अशी मागणी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पार्टीच्या राष्ट्रीय महासचिव सूर्यकांता गाडे यांनी आज परभणीला भेट दिली. यावेळी त्यांनी जिल्हा प्रशासनाशी चर्चा करून वरील मागणी केली आहे. शासनानं त्वरित नागरिकांवर होत असलेले अन्याय थांबवावेत, अन्यथा आंबेडकरी व संविधानप्रेमी नागरिक तीव्र आंदोलन करतील असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. पंधराव्या वित्त आयोगातील निधीमधून काम न करता देयक उचलत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी महिला सरपंचावर बारा डिसेंबर रोजी पालम पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार पालम तालुक्यातल्या रामापूर तांडा इथं वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान घडला आहे. उदयसिंग शेषराव सिसोदे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पालम यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायत क्षेत्रात पाईपलाईन, नाली बांधकाम, अंगणवाडी दुरुस्ती व इतर विकास कामांसाठी निधी प्राप्त झाला होता. या निधीचा अपहार करण्यात आला आहे. निधीच्या वसुलीसाठी नोटीस दिल्यानंतरही रक्कम भरणार न करता शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी सरपंच सुबाबाई थावरू राठोड यांच्यावर पालम पोलिसात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
शाळेच्या इमारतीसाठी नवीन जागा घेण्याकरिता संस्थेतील कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून रक्कम घेत इमारत बांधली नाही, तसंच जुना नियुक्ती आदेशपत्र वापरून कर्मचारी नियुक्ती करत फसवणूक केल्याचा प्रकार पुढे आला आहे. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात दोघांवर बारा डिसेंबर रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नारायण देवराव पवार यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर संस्थेअंतर्गत विश्वकर्मा निवासी अस्थिव्यंग विद्यालय जिंतूर इथं कार्यरत आहे. या ठिकाणी सेवेवर असलेल्या एका कला शिक्षिका व त्याच्या पतीनं फसवणुकीचा प्रकार केला आहे. संस्थेसाठी जागा घेऊन इमारत बांधण्याकरिता कर्मचाऱ्यांना विश्वासात घेत त्यांच्याजवळून सेहेचाळीस लाख सत्तर हजार रुपये घेतले. तसंच एकाजवळून सहा लाख रुपये घेत त्याला संस्थेमध्ये नियुक्ती देण्याचे आदेश दा आमिष दाखवलं. जुना स्टॅम्प वापरून नियुक्ती आदेश देत त्यांची फसवणूक केली. या प्रकरणी उत्तम गंगाधर कुंटुरकर व कल्पना नामदेव कोटरवार या दोघांवर जिंतूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.